नमस्कार मंडळी, आज आहे फ्रायडे आणि आज मी विचार केला की चला आज आपण दोन्ही बेडरूमची क्लिनिंग वगैरे करून घेऊयात. तर पटापट आता कामाला लागायचं होतं म्हणून मशीनला कपडे लावले होते, ते म्हटलं सगळ्यात अगोदर वाळत घालते म्हणजे दिवसभरात छान सुकून निघतील. आणि त्या 2 दिवसा अगोदर मी किचनची क्लिनिंग केली होती, तो व्हिडिओ पण मी अपलोड केला होता. आणि आज म्हटलं का 2 दिवसावर आता गुढीपाडवा आला आहे, तर पटकन आहे ना बेडरूमची वगैरे क्लिनिंग करून घेऊयात. दोन्ही बेडरूम आणि हॉलचं क्लिनिंग मी करून घेणार आता पटापट. आणि तसंच तुम्हाला पण दाखवते. छोटासा व्हिडिओ काढलेला आहे मी, तर आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इथे मी आता सगळं क्लिनिंग करायला सुरुवात केली आहे. पहिले बेडशीट मग जरा काढून घेतली म्हणजे एक साईडला, आणि मग फॅन पहिले क्लीन करायला घेतले. वर कधी पण क्लिनिंग करायच्या अगोदर आहे ना फॅन वगैरे म्हणजे जे वरचं असतं ना सगळं घाण, ती पहिले क्लीन करून घ्यायची आणि मग खालचं सगळं पुसापुशी करायला मोकळं व्हायचं. तर मी सगळ्यात अगोदर फॅन वगैरे पुसून घेतले, जेणेकरून मला आता लगेच खालचं सगळं क्लीन करायला बरं. आणि इतकं गरम होत होतं ना की लगेच मी फॅन पण ऑन केला, कारण आता हीट इतकी वाढली आहे ना की अजिबात सहन होत नाही आहे गरमी. तर पटापट आता मी इथे क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. फॅन वगैरे क्लीन करून घेतले. त्यानंतर मग इथे मी आता सगळं बेडच्या वरचा जो होता एरिया तो सगळा क्लीन केला, पुसून घेतला. खूप धूळ येते तिकडेसुद्धा. खिडकी दिवसभर ओपन ठेवतेच असं नाही मी, पण तरीसुद्धा धूळ येतेच, माहीत नाही कुठून येते पण खूप धूळ येते. आणि हे सगळं क्लीन करून घेते पटापट पटापट. आणि आता मी जवळजवळ दिवाळीमध्ये हे सगळं क्लिनिंग केली होती. त्यानंतर असंच वरचेवर पुसापुसी असायची, पण असं डीप क्लिनिंग असं नव्हतं केलं. तर आज म्हटलं सगळं पुसून घेते, स्विचेस वगैरे पण क्लीन करून घेते, सगळे फोटोज वगैरे पण सगळे लावले होते ते क्लीन करून घेतले मी. आणि त्यानंतर हा वॉर्डरोब आता मी सगळं पुसून घेते बाहेरच्या साईडने. आतूनही मला लावायचा आहे, पण तो आता बघू नंतर 1-2 दिवसांनी मी लावेन आज, कारण ते सगळं कपडे सेट करायला खूप वेळ जातो. तर हे आता मी फक्त बाहेरूनच क्लीन करून घेते. आणि माझं वॉर्डरोब आहे ना व्हाईट कलरचं आहे, व्हाईट आणि ब्राऊन तुम्ही पाहू शकता. त्यामुळे ना लवकर धूळ अशी दिसून येते त्याच्यावरती व्हाईट कलर असल्यामुळे. आणि तर व्हाईट असल्यामुळे ना मला प्रत्येक आठवड्याला म्हणजे एक फडकं मारावंच लागतं त्याच्यावरती, क्लीन करावंच लागतं. तर प्रत्येक 8 दिवसांनी ना मी कॉलिनने असं स्प्रे करून आहे ना क्लीन करून घेत असते. पण आज म्हटलं की व्यवस्थित आतून बाहेरून दोन्हीकडून छान पुसून घेते. आता गुढीपाडव्याचं आहे तर क्लिनिंग आपली झालीच पाहिजे. नवीन वर्षाची सुरुवात आपण घर क्लीन करून करतो, हे प्रत्येकांच्या घरोघरी होत असेल, मराठी फॅमिलीमध्ये शक्यतो. तर हे असं सगळं क्लीन करून घेते मी आता. दोघांचे आमचे वॉर्डरोब आहेत आणि हे रिहाच्या पप्पांचं आणि माझं वॉर्डरोब आहे आणि दुसऱ्या रूममध्ये आहे ना ते रिहांशचं आहे. तर हे सगळं मी आता क्लीन करून घेतलं.
बाहेरूनच. आणि आतून काय फार घाण झालेलं नव्हतं, कारण मी मागेच सगळं आतून व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं होतं, त्यामुळे मला जास्त काही करायची गरज नाही पडली. त्यानंतर इथे सगळं जे आपण पावडर वगैरे सगळं ठेवतो तो एरिया सगळ्यात जास्त खराब होतो, कारण तो आपण डेली वापरत असतो तो आपला एरिया. त्यामुळे म्हटलं हा एकदम व्यवस्थित डीप क्लिनिंग करून घ्यावं. तर इथे पण मी आहे ना कॉलिनचा स्प्रे यूज केलेला आहे आणि त्या कॉलिनच्या स्प्रेने खूप क्लीन निघतं आणि स्मेल पण खूप छान येतो, तर तोच वापरते मी इथे क्लिनिंगसाठी. आणि मिररसाठी वगैरे पण तोच यूज करते, त्याने एकदम क्लीन निघतं. तर तसं आता मी सगळं करून घेते आणि तुम्हालाही दाखवते. आणि शक्यतो आहे ना टिश्यू पेपरने वगैरे पण मी म्हणजे जे वेट टिश्यू असतात ना त्याने पण क्लीन करून घेते कधी कधी, त्याने पण स्वच्छ निघतं एकदम. मग कुठल्याही स्प्रेची वगैरे गरज नाही पडत, कारण ते वेट टिश्यूजच असतात ना, सो कुठल्या स्प्रेची गरज नाही पडत आणि त्यांना धूळ पण छान चिकटून येते ओलं असल्यामुळे. आणि मग इथं मला मेडिसिन बॉक्स होता रिहांसचा, तो म्हटला तर सगळे जे खूप जास्त भरलेला होता, तर जेवढे एक्सपायर झालेल्या होत्या, ज्या संपलेल्या होत्या त्या बाटल्या मी सगळ्या काढून टाकल्या आणि जेवढ्या लागणार होत्या आता मला तेवढ्याच मी फक्त ठेवून देणार आहेत. हा खास फक्त रिहांसचा मेडिसिन बॉक्स आहे, ह्यात मी फक्त त्याचीच औषधं वगैरे सगळी ठेवून देते, जेणेकरून मला पटकन ती सापडावी कधी गरज पडली तर. आणि त्यानंतर मग सगळं आता बघा क्लीन करून झालेलं आहे माझं. आणि एक हात मी आता इथे वेट टिश्यूने फिरवून घेते आहे, छान स्मेल वगैरे त्याचा छान येतो. आणि बघू शकता तुम्ही किती क्लीन दिसतंय. आणि व्हाईट असल्यामुळे ना क्लीन केलं तर अजून असं मस्त फ्रेश वाटतं, उठावदार दिसतं छान वॉर्डरोब वगैरे. त्यामुळे आम्ही व्हाईट कलर चॉईस केला होता. ॲक्च्युली व्हाईट कलर चूज केल्यानंतर मला थोडं टेन्शन आलं होतं की आता ह्याला मेंटेन करणं म्हणजे खूप अवघड आहे, पण काही नाही, प्रत्येक आठवड्याला थोडंसं एक फडकं फिरवून घेतलं की काही एवढं ताप पडत नाही आपल्याला. तर आतून सगळं क्लीन झालं आणि आता मी बाहेरून सगळं मिरर वगैरे पण क्लीन करून घेते आहे. तो पण मी वेट टिश्यूनेच क्लीन करून घेते यावेळेस. आणि इथे बघू शकता रियांश पण मध्ये मध्ये येतोय, तो मला विचारत होता मम्मा तुला हेल्प करू का, हेल्प करू का, म्हटलं नको बाबू तू TV बघ, मी पटापट पटापट उरकून घेते. आणि हे आमचं वॉच आहे, छान वॉल क्लॉक भरतनी ऑर्डर केलं होतं ऑनलाईन, आमच्या तिघांच्या फोटोचं आहे ते. तर ते पण मी मस्त क्लीन करून घेतलं आणि लावून घेतलं जागेवर लगेचच. त्यानंतर मग म्हटलं आता आपलं विंडोज वगैरे आहेत ह्या पण क्लीन करून घेते. याच्यावर पण आतून तर जास्त धूळ नसते, पण आतून आहे ना आपल्या हाताचे डाग वगैरे पडलेले असतात. आपण उघडझाक करतो त्यामुळे आपल्या हाताचे डाग तिकडे लागतात. आणि रिहांश पण कसं काही खाल्लं की कसं पण हात त्याला लावणार वगैरे, त्याच्यामुळे डाग लगेच दिसून येतात त्या मिररवरती आणि ते चांगलं नाही दिसत असं, कारण ट्रान्सपरंट मिरर आहेत ते, त्या सॉरी विंडोज आहेत त्या, त्याच्यामुळे ना ते लगेच दिसून येतं. आणि म्हणून म्हटलं हे पण क्लीन करून घेते छान. आणि रियांशचं बाराखडीचं पण सगळं निघालं होतं, ते पण सगळं स्टिक केलं मी व्यवस्थित, त्याला वाचायला वगैरे बरं पडतं. आणि बाहेरच्या साईडने पण क्लीन करते, कारण कसं गॅलरी वगैरे मी धुवत असते तर तिथे पाणी वगैरे उडतं आणि सगळे पाण्याचे डाग वगैरे राहतात, धुळीचे डाग राहतात, त्याच्यामुळे बाहेरच्या साईडने पण क्लीन करून घेते. आणि तसं आता पावसाळ्यानंतर मी सगळं क्लीन केलेलंच होतं दिवाळीच्या अगोदर, विंडो वगैरे क्लीन केल्या होत्या. दिवाळीनंतर आत्ताच मी विंडो क्लीन करते आहे. त्यानंतर म्हटलं आता गरमी चालू झाली आणि AC तर डेली लागतो, सो AC पण मी क्लीन करून घेते. आणि हे माझं दरवर्षीच आहे, दरवर्षी मीच AC सगळं म्हणजे जेवढं मला येतं तेवढं क्लीन करून घेते, त्यातल्या जाळ्या वगैरे काढून. आणि आपला जो टूथब्रश असतो ना, जो म्हणजे वापरात नाही, आपण वापरून झालेला असतो टूथब्रश वगैरे, तो मी ठेवून देते आणि त्याच्याने मी आतून सगळं क्लीन करून घेत असते. तर इथं सगळं मी क्लीन केलं आणि त्यानंतर AC पण लावली होती मी थोड्या वेळ, म्हटलं बघूयात कूलिंग कसं येतं आहे, छान गार. त्यानंतर मग झालं माझं सगळं हा बेडरूम क्लीन करून. जवळजवळ मला 2 ते 2.5 तास लागले हे सगळं क्लीन करण्यासाठी. आणि म्हटलं आता पटापट सगळा कचरा वगैरे भरून घेते आणि लादी वगैरे पण पुसून घ्यायची होती मला. कचरा पण बराच पडला होता घरात आणि वरती जाळ्या वगैरे ज्या आल्या होत्या त्या पण मी सगळ्या काढून घेतल्या. काही फार जास्त घाण नव्हती तसं, पण थोडंफार होतं तेवढं क्लीन करून घेतलं. म्हटलं आता नवीन वर्षाची सुरुवात होते आहे, गुढीपाडवा आपला मराठी माणसांचं नवीन वर्ष इथून चालू होतं. सो म्हटलं क्लिनिंग तर झालीच पाहिजे. मग पटापट सगळं क्लीन करून घेतलं मी. एक बेडरूम तर माझी झाली क्लीन, आता म्हटलं दुसऱ्या बेडरूमकडे वळूयात. त्या बेडरूममध्ये भयंकर कपड्यांचा पसारा पडलेला होता, म्हणजे कपडे फोल्ड करायचे राहून गेलेले होते माझे कालपासनं. तर म्हटलं चला आता कपडे पहिले फोल्ड करून घेते आणि जागच्या जागी पहिले ते ठेवून घेते. तसं बेडरूममध्ये माझे जास्त काही पसारा नसतो, कपड्यांचा फक्त असतो, बाकी काही नसतं. तर हे पटापट सगळे कपडे फोल्ड करून घेतले आणि लगेचच जागी ठेवून दिले, ज्याच्या त्याच्या कपाटमध्ये ज्याचे त्याचे कपडे मी पटकन ठेवून दिले. आणि त्याच्यानंतर मग मला आहे ना या रूमचं पण वॉर्डरोब वगैरे सगळं क्लीन करायचं होतं, तर ते पण म्हटलं आता पटापट करून घेते. आणि बेड वगैरेवरती पण रियाचे पेपर वगैरे सगळे पडलेले होते, त्याला मी आता एक्झाम आली आहे त्याची, तर पेपर सेट करते आणि त्याला सॉल्व करायला देते. सो ते सगळे पेपर इथे पडलेले होते. आणि आता रियांचं हे सगळं वॉर्डरोब वगैरे क्लीन करून घेते मी आतून बाहेरून छानपैकी. आणि कसं तो आहे ना, कधी कधी त्याला आता असं वाटतं मी मोठा झालो आहे आणि माझं मीच तयारी वगैरे करणार, तर तो येतो तयारी वगैरे करतो त्याची आणि सगळीकडे डाग वगैरे पाडून ठेवतो. त्यामुळे ना ह्याचं पण मला कबड आहे ना प्रत्येक 2 ते 3 दिवसाला बाहेरून आहे ना असं पुसूनच घ्यावं लागतं. त्याच्यामुळे सारखी क्लिनिंग असल्यामुळे ना फार जास्त माझ्यावरती लोड नाही आला, ते पटापट मी सगळं करून घेतलं. त्यानंतर हा दुसरा पण एक कबड आहे माझ्याकडे त्याच रूममध्ये, तर तो पण मी क्लीन करून घेतला. हा असंच एक्स्ट्राचं सामान ठेवण्यासाठी मी यूज करते. सो हा पण सगळा व्यवस्थित बाहेरून क्लीन करून घेतला, आतून तर मी सगळं व्यवस्थित लावून घेतलेला होता. मग सगळं बाहेरून पुसलं. त्यानंतर या रूमच्या पण सगळ्या विंडो वगैरे आतून बाहेरून सगळ्या क्लीन करून घेतल्या, मस्त चकाचक करून घेतल्या. त्यानंतर डोअर पुसायचे होते मला सगळे, तर ते पण मी कॉलिन स्प्रेनेच आहे ना डोअर वगैरे पुसून घेते. त्याने मग कसं जास्त घाण दिसत नाही आणि छान स्मेल येतो आणि डाग जे लागलेले असतात ना ते पण लगेच एक हात फिरवला की निघून जातात. त्यामुळे ना मी हाच स्प्रे यूज करते, छान आहे, यूजफुल आहे स्प्रे. आणि इथे पण माझं असं चाललं होतं, मम्मा मी हेल्प करतो, मी स्प्रे करतो तू पूस, मी स्प्रे करतो तू पूस, हेच त्याचं चालू होतं. म्हटलं ठीक आहे कर बाबा हेल्प थोडीफार. मग त्याने पण हेल्प केली, तर पटापट सगळी कामं उरकली. मग झाडून वगैरे घेतलं, लादी पुसायची होती मला, मग पटापट झाडू वगैरे मारून घेतला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.